नमस्कार, आजच्या या विशेष बातमीपत्रात आपल्या सगळ्यांचं मी स्वागत करते आणि वळूया पुढील बातमीकडे. पिंगळाई नदीतील गाळ व कचरा शेतकऱ्यांच्या पुढाकारातून साफ करण्यात आलाय. अमरावतीच्या तिवसामधून आपण बातमी पाहतोय. तिवसा तालुक्यातील शेतकऱ्यांनी एक आदर्श निर्माण करत शेतकरी एकत्र जर आला तर तो काहीही करू शकतो अशा प्रकारचा ज्वलंत उदाहरण आपल्याला तिवसा तालुक्यामध्ये पाहायला मिळाले आहे. अतिवृष्टीमुळे यंदा पिंगळाई नदीला अनेक वेळा पूर आल्याने नदीपात्रात मोठ्या प्रमाणात गाळ व कचरा साचून शेतकऱ्यांना आपल्या शेतामध्ये जाण्यासाठी मोठा अडथळा निर्माण झाला होता. नदीपात्र स्वच्छ करण्याची जबाबदारी ही प्रशासनाची असते, परंतु या जबाबदारीचा विसर पडल्यासारखा जाणवल्यामुळे या नदीपात्र स्वच्छ करण्याचे काम प्रशासनाकडून होणे अपेक्षित जरी असले तरी त्याला वेळ लागत असल्याने डेहणी पांधन रस्त्यावरील शेतकऱ्यांनी सामूहिक निर्णय घेतलाय. वर्गणी गोळा करून शेतकऱ्यांनी स्वतःच्या पुढाकाराने नदीपात्रातील गाळ व कचरा साफसफाईचे काम हाती घेतले आहे. जेसीबीच्या सहाय्याने आठ सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी नदीमधील गाळ काढून टाकण्यात आला व जाण्या येण्याचा मार्ग हा सुरळीत करण्यात आला. भविष्यामध्ये अशा प्रकारचे उपक्रम गावागावात आपापल्या शेत शिवाराच्या आजूबाजूला शेतकऱ्यांनी एकत्र येऊन अशा प्रकारचे उपक्रम जर पूर्णत्वास नेले तर याचा सर्वात जास्त फायदा हा शेतकऱ्यांना होऊ शकतो आणि शेतकरी एकत्र आला तर काहीही करू शकतो हे या उपक्रमातून साध्य झाले आहे. या शेतकरी उपक्रमामध्ये प्रमुख शेतकरी नितीन मेहकर, भूषण मुंदाने, संदीप धानोरकर, मुकुंद मेहरे, प्रवीण खुळे, मंगेश मानमोडे, किशोर गौरखेडे, प्रणव मुंदाने, निलेश मुंदाने, स्वराज देशमुख, मिलिंद गौरखेडे आदीसह इतरही शेतकरी उत्स्फूर्तपणे सहभागी झाले होते. शेतकऱ्यांच्या या सामाजिक बांधिलकीच्या उपक्रमामधून प्रशासनालाही प्रेरणा घेऊन भविष्यातील चांगल्या प्रकारचे नियोजन शासनाकडून व्हावे असंही यातून पाहायला मिळतंय.